नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता मात्र नंदिनी जीवाचे हात धरते आणि हातामध्ये हात घेऊन ती जीवाला म्हणते की जो माणूस माझ्यासाठी स्वतःचे पंख गहाण ठेवतो मग त्याच्यासाठी तर मी इतकं करू शकते ना, मग चला अहो खाली सगळेजण तुमची वाट पाहतात. जीवा मात्र अगदी खुश होत आता नंदिनीकडे बघतो, त्याला इतकं छान आता वाटत असतं. आता तो उठल्यानंतर पहिला नंदिनीचा हात धरतो आणि आता तो नंदिनीला जवळ घेऊन तिच्या कपाळाचा किस करतो. नंदिनी अगदी रोमांटिक होत त्याकडे पाहत असते आणि जीवा आता नंदिनीकडे. आता दोघे खऱ्या अर्थाने एकत्र येतात. आता ते दोघे इतके एकत्र येतात आणि एकमेकांकडे बघत असताना मात्र अगदी एकमेकांच्या जवळ येतात. आणि त्याच वेळेस होते तर काय मित्रांनो, काव्या तिथे येते आणि ताई असं म्हणते. आता ते दोघांना एकत्र पाहून काव्याचा अगदी तिचा जीव असा कावरा बावरा होतो. आता जीवा लगेच घाबरतो. जीवा आणि नंदिनी आता काव्याकडे पाहत असतात. नंदिनी अगदी कावरी बावरी होते, परंतु जीवा आता काव्याला बघून त्याला धक्काच बसतो. आता काव्य ही नंदिनीला म्हणत असते की ताई अगं सगळेजण तुमची वाट पाहतात, खाली सगळी तयारी झालेली आहे. आता मात्र काव्य आणि नंदिनी खाली येतात. त्यानंतर मात्र आता विक्रम खूपच खुश असतो. खुश होत तो म्हणतो आणि खुश होत म्हणतो की हो ये होई बात, आणि याला अस्सल बेत म्हणतात, म्हणजे आज त्यांचा पाणीपुरीचा बेत असतो. आता मात्र लगेच विक्रम म्हणतो की मानिनी अगं खरंच आता माझे मुलं आहेत ना, माझ्या जिभेचे चोचले अगदी बरोबर पुरवतात, त्यांना माहिती आहे मला काय आवडतं काय नाही. आता हे ऐकून मानिनी म्हणते की हे बघा तुम्ही उगाच जास्त खुश होऊ नका, हा सगळा बेत आहे ना तर तो पार्थने त्याच्या बायकोसाठी केलेला आहे. हे ऐकून विक्रम विचारतो की हो का? तेव्हा आता काव्या खुश होत पार्थकडे बघते आणि मी म्हणते वा देशमुख क्या बात है, जमलं की तुम्हाला, आणि हे सर्व बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटले तर, आणि बघा खरंच काय मस्त प्लॅनिंग केलं तुम्ही आणि I just love you. आणि आता काव्य असं म्हणल्यानंतर पार्थ लगेच I love you असं म्हणून जातो. आता मात्र सगळेजण पार्थ आणि काव्याकडे पाहतात. आता पार्थ आणि काव्य लाजतात. तेव्हा विक्रम म्हणतो की हो काय आई वडिलांना बघून लाज वाटली की काय तुला? पार्थ लगेच आता अगदी लाजतो आणि खाली पाहत असतो. सगळ्यांना आता गोड असं हसायला येतं. आपली पिऊ तर इतकी छान हसत असते. विक्रम म्हणतो की अरे तुझ्या हक्काची बायको आहे, त्यामुळे तू लगेच बोलून मोकळा हो. काव्य मात्र नाही नाही खुणावत असते आणि त्याच वेळेस आता जीवा हा नंदिनीकडे बघतो आणि नंदिनी जीवाकडे, आणि त्याच वेळेस आता जीवाच्या मोबाईलवर आता ऑफिस फोन येतो आणि जीवा आता फोनवर बोलायला बाजूला होतो. तर आता सगळेजण इतके खुश असतात आणि कधी पाणीपुरी खाईन असं त्यांना वाटत असते. जीवा फोनवर बोलत असतो तर आता विक्रम म्हणतो की अरे जीवा बास, जे काम आहे ना ते आता उद्या कर, आत्ता नको, आत्ता पुरते बास झाले, चल लवकर ये, लवकर पाणीपुरी खायची आहे. त्यावर आता जीवा फोनवर म्हणतो की मी तुम्हाला थोड्या वेळाने कॉल बॅक करतो.
आणि तो आता फोन ठेवतो. लगेच विक्रम खुश होत म्हणतो की चला देशमुख महिला मंडळ, मी तुम्हाला माझ्या पद्धतीने आता ही पाणीपुरी खायला घालतो. तर विक्रम मात्र आता मानिनीची अगदी गंमत करत म्हणतो की काय दीदी. त्यावर तर लगेच मानिनी म्हणते की काय पाणीपुरीसाठी आता मला दीदी केलं का तुम्ही? आता मात्र विक्रम हा मानिनीची गंमत करत असतो आणि सगळेजण अगदी छान असे हसतात. तर विक्रम पुढे म्हणतो की क्या बोलू, पाणीपुरी की शेवपुरी की हमारे प्यार की रगडापुरी भरो. सगळेजण पुन्हा एकदा हसतात. तर नंदिनी आता खुश होत बाबांना म्हणते की का, अरे वा क्या बात है, ठेलेवाला एकदम मस्त असं जमलेला आहे तुम्हाला. त्यावर त्या मानिनी म्हणते की हो, ही अशी नाटकं तर त्यांना उत्तम जमतात, उत्तम पाणीपुरी करू शकले तर बघूयात, मग जमले तर मग म्हणूयात. त्यावर त्या विक्रम लगेच मानिनीला म्हणतो की काय तू मला चॅलेंज करशील? आणि विक्रम पुन्हा आता काव्यजी आणि नंदिनीजी हमारा जलवा दिखाऊंगा. तेव्हा काव्य म्हणून जाते की हो विकी का जलवा. आता मात्र लगेच मानिनी तिला म्हणते की काव्य काय? तर आता काव्य म्हणते की सॉरी काकू, मी खरंच गमतीमध्ये बोलले. त्यावर तर मानिनी म्हणते की अगं तू त्यांचं कौतुक करू नको, नंतर मला त्रास होतो. आता असे बोलता बोलता विक्रम लगेच मानिनीला अगदी आपल्या हाताने पाणीपुरी भरवतो. सगळेजण आता खुश होत टाळ्या वाजवतात आणि प्रत्येकजण आता पाणीपुरी खायला घेतो. आता पार्थ मात्र काव्याला भरवायला जातो, परंतु स्वतःच खाऊन घेतो. काव्य पाहत असते आणि आता नंदिनी आणि जीवाचं सुद्धा तेच सुरू असतं. दोघे आता एकमेकांना भरवायला जातात आणि आता बघतात समोर कुणाचं लक्ष आहे का, आणि लगेच आता ते आता एकमेकांना भरवतात. आता मात्र सगळेजण आनंदाने पाणीपुरीचा स्वाद घेतात. त्यावर आता मानिनी म्हणते की हो चला तर आता माझं पोट तर भरलं. विक्रम म्हणतो की नाही, अजून 2-3 खायचे आहेत. आता मानिनी म्हणते की पुरे आवो बास. तर आता विक्रम ऐकायला तयार नसतो, नाही अजून 2-3 खावेच लागतील, म्हणून तो आपल्या हाताने पाणीपुरीचा रस्सा पाणीपुरीमध्ये भरून आता पुन्हा मानिनीला भरवतो. आता सगळेजण छान आता आई बाबांचं प्रेम पाहत असतात. दोघेही आता एकमेकावर इतके प्रेम करून एकमेकांचे किती खुश असतात. त्यावर आता लगेच पार्थ म्हणतो की एक मिनिट, आणि काव्याला विचारतो की काव्या तुम्ही पाणीपुरीची स्पर्धा लावायच्यात ना? त्यावर आता काव्य म्हणते की म्हणजे काय? तर पार्थ म्हणतो मग आता कशाची वाट बघतात? आता विक्रम लगेच म्हणतो की हो हो जाए कॉम्पिटिशन. तर पार्थ आता जीवाला म्हणतो की छोटे करायचं का मुकाबला? जीवा म्हणतो की अरे काय आहे, कारण जर उगाच आपण जिंकलो तर नंदिनी मात्र रडेल, म्हणून तो नंदिनीकडे बघून हसतो आणि पार्थला सुद्धा खूप हसू येतं. त्यावर तर नंदिनी म्हणते की काय मी रडेल, मग आता तर होऊनच जाऊन द्या, जर मी जिंकले तर मात्र पहा तर तुम्हाला शबासकी द्यावी लागेल. आता पार्थ म्हणतो की हे आम्ही जिंकल्यानंतर तुम्ही असं बोलून दाखवा. त्यावर त्या लगेच काव्य म्हणते की ओ पार्थ देशमुख, खूप झाली तुमची बडबड, परंतु तुम्ही एक गोष्ट मात्र विसरतात, आम्ही मात्र देशमुखांच्या सुना होण्याच्या अगोदर मात्र मोहित्यांच्या मुली आहोत आणि मग देशमुखांच्या मुलांनी मोहित्यांच्या मुलींना चॅलेंज करू नये मात्र, नाहीतर तुम्ही तोंडावर पडताल. त्यावर तर जीवा म्हणतो की हो का, मग तर होऊनच जाऊन द्या, मग बघूयात की देशमुखांची मुलं जिंकतात की देशमुखांच्या सुना. त्यावर आता नंदिनी म्हणते की हो देशमुखाच्या सुना जिंकतील.
तर पार्थ म्हणतो की हो चल तर होऊनच जाऊन दे. आता मानिनी म्हणते की मी माझ्या मुलांच्या बाजूने आहे. आता असं तर विक्रम लगेच म्हणतो की हो मी तर माझ्या सुनांच्या बाजूने आहे. मग ऐकून मात्र आता नंदिनी आणि काव्या खूपच खुश होतात आणि I love you बाबा असं म्हणतात. काव्या खुश होत I love you काका असं म्हणते आणि जोरजोराने टाळ्या वाजवते. त्यानंतर आता मानिनी म्हणते पार्थ आणि जीवा पटपट खायचं, आपल्याला जिंकायचं आहे. त्यावर तर विक्रम म्हणतो की मानिनी अगं तू चुकीच्या घोड्यावर पैसे लावलेत, बघ माझ्या वाघिणी कसं जिंकतात. त्यावर पार्थ म्हणतो की काय बाबा आम्ही घोडे आणि ह्या वाघिणी का? म्हणून आता पाणीपुरी खाण्याची स्पर्धा सुरू होते. तर आता ही मानिनी सुद्धा आता पटपट भरते आणि पार्थ जीवाला भरवत असतो. पार्थ जीवाला भरतो आणि जीवा पार्थला भरतो. मानिनी परत त्या दोघांना भरते आणि इकडे विक्रम काव्याला आणि नंदिनीला भरत असतो. नंदिनी कधी काव्याला भरते, काव्य कधी नंदिनीला भरते, अशी स्पर्धा आता गमतीची सुरू होते. अगदी पटपट सगळ्या पाणीपुरी अगदी हस्त होत असतात. नंदिनीला कॉल येत असतो परंतु तरी सुद्धा नंदिनी कॉल उचलत नाही. नंदिनी आता पुन्हा कॉल कट करते परंतु तिला पुन्हा कॉल येतो. आता मात्र फोन काही यायचा राहत नाही. शेवटी नंदिनी आता म्हणते एक मिनिट कॉल घेते मी, परंतु जीवा म्हणतो की नाही नंदिनी कॉल वगैरे काही नाही. नंदिनी काव्याला म्हणते की तू अजिबात सोडू नकोस, पटपट खात राहा, मी आलेच तोपर्यंत. म्हणून नंदिनी आता फोनवर बोलायला आत जाते. काव्य अगदी पटपट खात असते आणि विक्रम तिला अगदी पटपट भरवत असतो. तर आता काव्य अगदी जोरात आता विक्रमला म्हणते की स्पीड वाढवा काका, म्हणजे आपण लवकरात लवकर संपू. आता पार्थ लगेच मानिनीला म्हणतो की अगं आई तू स्पीड वाढव म्हणजे आपलं लवकरात लवकर संपेल. आता मानिनी म्हणते की अरे अजून किती स्पीड वाढवू, अरे किती पटपट भरवते. त्यावर आता पियू लगेच म्हणते की देशमुख बॉईज 60 पाणीपुरी, देशमुख वहिनी मात्र 64 पाणीपुरी. आता काव्या लगेच आनंदाने उड्या मारते आणि विक्रम सुद्धा, दोघं आता एकमेकांना टाळी देतात. आणि उड्या मारत पियू म्हणते की मानिनी आम्ही अगं हे बघ आमच्या वाघिणींचीच टीम जिंकणार आहे, म्हणजे आमच्या नंदिनी वहिनी आणि काव्य वहिनीची. त्यावर तर जीवा ओरडतो. जीवा म्हणतो की अगं तू आमची बहीण आहे ना, मग आमच्या बाजूने बोल ना. तर आता पियू खुश होत म्हणते की जीवा दादा आणि पार्थ दादा, अरे तुमची टीम मात्र हारणार आहे आणि आमच्या वहिनींची टीम मात्र जिंकणार आहे. मानिनी म्हणते की अरे बघा ती एकटी आहे, ती लढते सुद्धा आणि अगदी जिंकेन सुद्धा. आणि त्याच वेळेस आता काव्या इतकी पटपट पाणीपुरी खात असते आणि तिला जोराचा ठसका भरतो. आता ठसका लागल्यानंतर सगळेजण काव्याकडे पाहतात आणि धावतच काव्याजवळ येतात. काव्याला इतका जोराचा ठसका लागलेला असतो. पार्थ घाईने तिला पाणी प्यायला देतो आणि किचनमधून मानिनी काहीतरी आणायला जाते. आता विक्रम तिला सावकाश असे म्हणत असतो. तर आता सगळेजण काव्याजवळ येतात. विक्रम म्हणतो की काव्या पाणी पिऊन घे, तर पार्थ आपल्या हाताने काव्याला पाणी पाजतो आणि आता तरी सुद्धा तिचा ठसका काही राहत नाही. आता मात्र जोरजोराने ठसका देत असते आणि तेवढ्यात मानिनी आता मध घेऊन येते आणि मध खा म्हणून आपल्या हाताने मध भरवते, तुझा ठसका नक्की थांबवेल. आता ती मध भरवल्यानंतर सुद्धा ठसका काही थांबत नसतो. आता जीवाला माहिती असतो की काव्याचा ठसका कसा थांबणार आहे. जीवाना या अगोदर असं काव्याला झालेलं पाहिलेलं असतं, म्हणून जीवाच्या जीवाची अगदी तळमळ होत असते की काय करू, कधी मी आता तिच्या माथ्यावर पाणी शिंपडू. सगळ्यांचा जीव आता टांगणीला लागतो. काव्याला खूप त्रास होत असतो आणि पार्थ तिला आपल्या हाताने पाणी वगैरे देत असतो. आता मात्र जीवा कशाचीही पर्वा न करता घाईने आता पार्थच्या हातातील ग्लास घेतो आणि काव्याजवळ येऊन त्या ग्लासमधील पाणी आपल्या हातावर घेऊन तो आता काव्याच्या माथ्यावर ते पाणी अगदी शिंपडत असतो आणि थापडत असतो. आता जीवा सारखं हेच करत असतो तर सगळेजण आता धक्क्याने बघतात, कारण ठसका तर थांबलेला असतो. आता मानिनी सुद्धा पाहते आणि पार्थ सुद्धा की आता काव्याला ठसका लागला, पण जीवाला हे कसं माहिती की तिचा ठसका असा थांबतो म्हणून. जीवा जे काही प्रयत्न करतो तर त्याने खरंच ठसका बंद होतो. आता काव्याचं माथा थापडतच असतो आणि त्याच वेळेस आता तिथे नंदिनी फोनवरून बोलणे झाल्यानंतर येते. नंदिनी आता पाहतच असते की जीवाला हे सर्व कसं माहिती असेल, काव्याला ठसका लागल्यानंतर असं केल्यानंतर तिचा ठसका थांबतो म्हणून. केवळ हे फक्त नंदिनीच्या घरच्यांनाच माहिती असतं. नंदिनी आता पाहत असते की नक्की हे काय होतं, म्हणून ती विचारते की काय झालं. मानिनी म्हणते की अगं काही नाही, जरा तिला ठसका लागला होता, घाईने पाणीपुरी खाल्ली त्यामुळे होल झालं असेल असं. आता मात्र नंदिनी पाहत असते की नक्की असं कसं. आता विक्रम विचारतो की जीवा, अरे तुला कसं इतकं एकदम असं सुचले रे, म्हणजे हे बघ, अरे ती पाणी सुद्धा पिली आणि मधाचं बोट सुद्धा तिने चाटले, पण तरी सुद्धा काही तिचा ठसका थांबत नव्हता, मग तुला हे कसं अगदी लगेच करायला सुचलं. त्यावर आता काव्य ही जीवाकडे पाहत असते, ते पण धक्क्याने, आणि जीवा काव्याकडे पाहत असतो. विक्रम हसून जीवाला म्हणतो की अरे तू हा जो काही उपाय केलास ना त्याने तर एकदम तिचा ठसका अगदी शांत झाला. मानिनी खुश होत म्हणते की म्हणजे जीवाच्या हातामध्ये जादू आहे असं म्हणायचं का. त्यावर आता लगेच विक्रम म्हणतो की हो, आता मात्र आपण कौतुक करतोय, परंतु थोड्या वेळापूर्वी अगदी डोळे पांढरे होण्याची वेळ आपल्यावर आली होती. तर आता पार्थ हा काव्याला म्हणतो आता तुम्हाला बरं वाटतं ना. त्यावर त्या काव्या हो असं म्हणते आणि जीवाकडे पाहत असते. आता पार्थ लगेच जीवाला विचारतो की जीवा, अरे तुला इतक्या वेळात हे कसं सुचलं बरं. आता हे ऐकून जीवा कावराबावरा होतो, नक्की आता काय सांगायचं. तर आता काव्या सुद्धा, तर नंदिनी लगेच म्हणते की हो ना जीवा, तुम्हाला इतकं घाईने हे कसं सुचलं, कारण हे तर फक्त जेव्हा काव्याला ठसका लागतो तेव्हा तिच्या डोक्यावर असं थोडंसं पाणी ओतून थापटलं तर ते शांत होते, हे फक्त आमच्या घरातील लोकांनाच माहिती आहे. पण जीवा अहो हे सगळं तुम्हाला कसं माहिती. तेव्हा आता जीवा आणि काव्या एकमेकांकडे पाहत असतात तर जीवा आता खोटं बोलतो. जीवा म्हणतो की हे बघ नंदिनी, अगं हे मी कुठेतरी वाचलं होतं, असं ठसका लागल्यानंतर असं माथ्यावर जर पाणी मारले तर मात्र ठसका हा थांबतो. आणि सगळ्यांनी मात्र आता खूप ऑप्शन ट्राय केले होते, परंतु काही उपयोग होत नव्हता, म्हणून मला असं वाटलं की आता हे ट्राय करावेत, म्हणून मात्र आता मी असं केले आणि लगेच तो ठसका थांबला. तर त्यावर आता मानिनी म्हणते की हे सर्व या गधाड्यामुळे झाले, पार्थमुळे. पार्थ म्हणतो की आई तू काय बोलतेस, माझ्यामुळे? तर मानिनी म्हणते की अरे तू कॉम्पिटिशन वाढवत गेला. पार्थ म्हणतो की नाही, ती खात होती. आता मात्र काव्या आणि जीवा एकमेकांकडे पाहत असतात. आता दोघांना काय म्हणजे करावं हे काही सुचत नाही.
ते फक्त पाहतच असतात. त्यानंतर मात्र वसुआत्या आणि रम्या आता घरी येतात. दमून खामून आता आपल्या रूममध्ये येतात. आता त्या दोघी रूममध्ये आल्यानंतर दरवाजा बंद करतात आणि आता लगेच दरवाजा वाजतो. तर आता रम्या विचारते की कोण असेल यावेळेस. वसुआत्या आवाज देऊन विचारते की हो, आत्ता यावेळेस कोण आहे. त्यावर तर नंदिनी खुश होत म्हणते की तुमची फजिती. आणि नंदिनी दार उघडते आणि आत येते आणि त्या दोघींकडे बघून आता खुश होत हसत असते. आता हे दोघी अगदी कावऱ्या बावऱ्या होतात की नंदिनीला काय झालं असेल. त्यावर आता लगेच नंदिनी त्यांच्यासाठी गाजराचा हलवा घेऊन आलेली असते आणि म्हणते की घ्या, मी तुमच्यासाठी म्हणजे दोघींसाठी खास गाजराचा हलवा घेऊन आले, त्यामुळे लवकर खाऊन घ्या. त्यावर तर रम्या म्हणते की नाही नको, माझं डाएट आहे आणि आईला मात्र शुगरचा त्रास असल्यामुळे ती हे असलं काही खात नाही. आणि हे बघ नंदिनी, अगं तुझ्या हातचं तर काही नको आम्हाला. त्यावर आता लगेच नंदिनी म्हणते की अरे मग एक दिवस तर तुम्ही डाएट मोडू शकतात, दुसऱ्याची स्वप्न कशी तुम्ही एजिली मोडतात, मग डाएट मोडल्याने काय फरक पडतो. डाएट मोडणं तर एकदम सोपं आहे आणि बघा एकदम अगदी खास कारणासाठी हा हलवा मी तयार केलेला आहे. आता वसुआत्या आणि रम्या एकमेकींकडे पाहतात. तर आता नंदिनी त्यांना म्हणते तुम्हाला तर माहिती नसेल की ते खास कारण कोणतं आहे म्हणून. त्यावर तर हसून नंदिनी म्हणते की don't वरी, मी आहे ना अपडेट देण्यासाठी. आणि खुश होत सांगते की आपल्या आजींचा तो पिढीचा थार होता ना, तो घरी परत आलेला आहे. आता हे अगदी ऐकल्यानंतर वसुआत्या आणि रम्या हे दोघींना धक्काच बसतो. अगदी त्या अगदी धक्क्याने एकमेकांकडे पाहतात. त्यावर त्या नंदिनी त्यांना म्हणते की तो हार मी घेऊन आलेले आहे. त्यावर त्या दोघी एकमेकांकडे पाहत आता वसुआत्या विचारते की काय ग नंदिनी, हे कसं शक्य झाले. त्यावर त्या नंदिनी विचारते की काय झालं, तुम्हाला आनंद नाही झाला का, का तुम्ही इतक्या खुश दिसत नाहीत. आणि हे बघा वसुआत्या, अहो तुमच्या आईंचा हार आहे तो, मला तर असं वाटलं होतं की हार मिळाला हे ऐकल्यानंतर लगेच तुम्ही खुश होताल. त्यावर त्या वसुआत्या म्हणते की अगं मी तर खुश आहे, मी का खुश होणार नाही बरं. त्यावर त्या लगेच नंदिनी म्हणते की अहो वसुआत्या जाऊन द्या, उगाच बळजबरीने कशाला हसू आणता चेहऱ्यावर. आणि मला माहिती होतं की त्या हाराबद्दल तुम्हाला काहीच वाटत नव्हते, परंतु जीवा मात्र आता त्या हारामुळे त्या प्रकरणात अडकले हे मात्र तुम्हाला अगदी आनंदाचं वाटत होतं. त्याचा आनंद तुम्हाला खूप झाला होता, हो की नाही हे बरोबर आहे. परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, जीवाचं हसू आणि या घराचा आनंद परत मिळवण्यासाठी मी काही पण करायला तयार आहे. या घराचा आनंद तुम्ही जरा जरी हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी तुम्हाला तेथे आडवे येईल हे कायम लक्षात ठेवायचं. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी, पार्थ, काव्या, जीवा, आई आणि बाबा आणि या घरातील बाकीची माणसं आमच्या कुणाच्याही वाटेला जाऊ नका, नाहीतर तुम्ही तोंडावर पडाल. आणि घ्या हलवा खा म्हणून आता ती बळजबरीने रम्याच्या हातामध्ये ते हलव्याचा श्रेय देते आणि खा असं खुश होत म्हणत असते. आता मात्र रम्या आणि वसुआत्या यांचे चेहरे मात्र अगदी बघण्यासारखे होतात. आणि हे बघा नंदिनी पुढे म्हणते की तोंड जर कडू झालं तर गोड नक्की खावं माणसाने. आता मात्र वसुआत्याला नंदिनीचा खूप राग येतो. नंदिनीला आता ती म्हणते की तू तर आता नंदिनी खुश होत त्यांना एन्जॉय करा असं म्हणून आता अगदी तोऱ्यातच आता बाहेर निघून जाते. आता मात्र रम्या ही खूपच भडकते. रम्या म्हणते की फारच जीव गुंतलेला आहे हिचा हिच्या नवऱ्यामध्ये आणि बहिणीमध्ये. जीवाचं जाऊन दे, परंतु मी सुद्धा नावाची नाही नाही हिच्या बहिणीचं नाक मी कापलं. सगळ्यांना मात्र मी रम्याचं नाव सांगणार नाही. आता यापुढे फक्त आणि फक्त माझ्या डोक्यामध्ये यापुढे मात्र फक्त आणि फक्त ती काव्या आणि तिचा तो बॉयफ्रेंड यांचेच विचार असतील. त्यावर तर वसुआत्या म्हणते की हो ना, एकदा फक्त त्या मुलाचं नाव कळून दे, मग बघतच राहा की मी काय करते ते. त्यानंतर आता जीवा किचनमध्ये असतो आणि तो ग्लासमध्ये आता चंबूतून पाणी ओतत असतो, परंतु त्याचं सगळं काही लक्ष आता तो घडलेला काव्याला ठसका लागण्याच्या वेळेस तो प्रकार, आणि त्याने आता काव्याच्या माथ्यावर पाणी शिंपडून काव्याचा ठसका थांबवला. आता हे क्षण जीवाच्या डोळ्यासमोर येत असतात. तो ग्लासमध्ये पाणी ओतत असतो आणि पाणी हे अगदी खाली सांडत असते ग्लास भरून, तरी सुद्धा आता जीवाचं लक्ष नसते. तो सारखा आता त्याच विचारात अगदी गुंतलेला असतो. आता मात्र नंदिनीने त्याला तो प्रश्न विचारलेला असतो की अहो जीवा, तुम्हाला कसं माहिती होतं हे? आता जीवाला हे सगळं आठवते आणि आता पाणी हे ग्लासच्या खाली जात असते, तरी सुद्धा जीवाचं लक्ष नसतं, तो पाणी वरून ओततच असतो. त्याच वेळेस आता किचनमध्ये काव्या येते आणि काव्या हे सगळं पाहते. काव्या जीवाजवळ येते आणि जीवाला म्हणते की जर लक्ष दिलं नाही तर सगळं काही वाहून जाईल. जीवा आता काव्याकडे पाहत असतो तर काव्या खुणावते की खाली बघा. आता जीवा खाली बघतो तर काय सगळं ओलं झालेलं असतं, पाणी सांडलेलं असतं. आता लगेच कावरावरा होतो आणि ते पुसायला कापड हातामध्ये घेतो. आता काव्या विचारते की जीवा का थापडलंस माझ्या डोक्यावर पाणी? अरे जीवा तुला कळतं का, त्यामुळे मात्र किती मोठा प्रॉब्लेम होऊ शकला असता. अरे जीवा, आपलं ठरलेलं आहे की आपण मात्र आपला भूतकाळ मागे ठेवलेला आहे आणि आपण मूव्ह ऑन झालेला आहो, पण तरी सुद्धा आपल्या सवयी का सुटत नाही जीवा? त्यावर तर जीवा म्हणतो की काव्या अगं आपण एकाच घरामध्ये राहतो, कशा आपल्या सवयी सुटणार तर? आणि तुझं काय म्हणणं आहे की जेथे तू अगदी ठसक्याने अगदी तडफडत होती, मग तेथे मात्र तुला इतका त्रास होत असताना मी फक्त बघत उभं राहायचं होतं का? आणि एक क्षण माझ्या मनाला जे वाटलं तर ते मी केलं आणि हे बघ मी जे काही केलं तर ते माझ्या दादाची बायको आणि माझ्या नंदिनीची बहीण या नात्याने केले. आणि हे बघ अगं नंतर खरंच मी जे काही केलं त्या गोष्टीला कोणताही वेगळा अर्थ नव्हता. त्यावर लगेच काव्या म्हणते की अरे जीवा, दुसरा कोणीही त्याचा वेगळा अर्थ काढू नये यासाठीच मी तुला हे सर्व म्हणते. माझा ठसका थांबला, नंदिनीताई बाहेर आली. नंदिनी ताईने तुला काय विचारलं हे तुझ्या लक्षात आहे ना? आणि त्याच वेळेस मात्र त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये असा विचार येऊन गेला की नंदिनी ताईला डाऊट आला की काय, त्या ठसक्यामुळे माझी तडफड झाली ही तर वेगळीच आहे. त्याच वेळेस नंदिनी ताईने जो प्रश्न विचारला होता तर त्या प्रश्नामुळे माझा श्वास थांबला होता जीवा. त्यावर तर जीवा म्हणतो की हो ना, माझा सुद्धा श्वास थांबला होता. त्यावर आता काव्य म्हणते की अरे म्हणूनच मी तुला समजावते, नंदिनी ताईची एक लहान बहीण जरी मी असले तरी सुद्धा तू माझी मदत करायला येत जाऊ नकोस. देऊ न म्हणजे करो, परंतु भविष्यात मात्र नंदिनी ताईने हे सगळे तुकडे जोडण्याचा जर प्रयत्न केला तर तिच्या मनाचे मात्र खूप असे तुकडे होतील. त्यामुळे जीवा तू विचार कर की नक्की काय होईल. त्यावर आता जीवा म्हणतो की हो काव्या, तू एकदम खरं बोलते. त्यावर आता लगेच काव्या म्हणते सगळं काही अगदी छान सुरू आहे, सगळं काही व्यवस्थित होते, तू सुद्धा आता अगदी छान असं सेटल होतोय नंदिनी ताई बरोबर. मी सुद्धा आता पार्थचा विचार करायला लागलेले आहे. आता जीवा काव्याकडे पाहत असतो. हे बघ जीवा, हे जे काही चांगलं सुरू आहे तर ते मात्र आपल्या पास्टमुळे बिघडायला नकोय. त्यावर आता जीवा म्हणतो की नाही बिघडणार, कारण आपल्या भूतकाळामधील कोणताही पुरावा शिल्लक नाही. आता फार्म हाऊसवर जे काही पुरावे होते तर ते मिथुन काकाने ऑलरेडी नष्ट केलेले आहेत. आणि तो घडलेला प्रकार मात्र जीवा हा काव्याला सांगतो आणि म्हणतो की हे बघ, त्यामुळे मात्र आता काहीही उरलेलं नाही, आपल्यामध्ये सुद्धा काही उरलेलं नाही, त्यामुळे मागचा नाही तर आपण पुढचा विचार करूयात. आता हे ऐकून काव्य मात्र जीवाकडे पाहत असते. तर मित्रांनो, शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता नंदिनी मात्र जीवाला म्हणते की तुम्ही जीवा आहात आणि जी लोक तुम्हाला आता नावं ठेवतात तीच लोक उद्या अभिमानाने तुम्हाला त्यांच्यात घेतील, बघतच राहा तुम्ही काय होते ते. त्यानंतर मात्र आता इकडे रम्याला मात्र काहीतरी मोबाईलवर पुरावा सापडलेला असतो. ती लगेच आता वसुआत्याला उठवते आणि आई अगं तुला कळते का, काव्य आणि पार्थ या दोघांचं लग्न मोडण्याची संधी आता आपल्याकडे आलेली आहे, तर म्हणून मोबाईलमध्ये ती दाखवते. आता वसुआत्या तर खुश होते. त्यानंतर आता इकडे काव्य ही सकाळी तयार होत असते. आता मात्र पार्थ आपल्या हाताने तिच्या हातावर तो क्रीम देतो. आता काव्य ओरडते की अहो तुम्हाला काही कळतं का पार्थ देशमुख, अहो इतक्या क्रीमचं मी काय करायचं आहे. तर आता पार्थ म्हणतो की त्या इकडे मी लावतो. तर काव्य आता प्रेमाने पार्थच्या चेहऱ्याला ती क्रीम लावत असते आणि खुश होत त्याच्याकडे पाहत असते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.